धामणगाव मतदारसंघात भाजपचे प्रताप अडसड विजयी. चांदूर रेल्वे येथील ITI येथे मतमोजणी संपन्न. भाजपाच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष, जेसीबीने उधळण्यात आले फूल व गुलाल. धामणगाव रेल्वे मतदारसंघात नुकतेच विधानसभा निवडणूक पार पडली असता आज दिनांक 23 नोव्हेंबर 2024ला मतमोजणीची प्रक्रिया चांदूर रेल्वे येथील ITI येथे सकाळी 8 वाजतापासून करण्यात आले होते. त्यावेळी मतमोजणी ही 14 टेबलवरती करण्यात आली असता 27 फेऱ्यांमध्ये मतमोजणी पार पडली. त्यावेळी अंतिम निकाल हा महायुती भाजपचे उमेदवार प्रताप अडसड यांनी 15,950 एवढी लीड घेऊन काँग्रेसचे वीरेंद्र जगताप यांना पराभूत केलं. 950 एवढ्या लीडने प्रताप अडसड विजयी झाल्याने धामणगाव मतदारसंघातील सर्वत्र महायुतीचे कार्यकर्ते यांनी एकच गर्दी केल्याने चित्र दिसून आले व शहरात जेसीबीच्या साहाय्याने फुलांचा व गुलाल उधळण्यात आला. चांदूर रेल्वे शहरात फक्त जय श्रीराम व एकच वादा प्रतापदादा असा एकच जयघोष होत आहे. VARHAD MAZA NEWSकरिता पियुष ठोंबरे, चांदूर रेल्वे.